ऑडिओ आहे ना एक मिनिट हॅलो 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 चेक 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 हॅलो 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 मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे सगळ्या स्तरावरून जो आहे तो निषेध आणि पाहायला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा राजकोट किल्ल्यावर बसवला होता चार डिसेंबर दोन हजार तेवीसला आणि तो शास्त्रोक्त पद्धतीने बसला नव्हता हे मी त्यावेळीच कल्पना दिली होती बारा डिसेंबरला माझं पत्र आहे नरेंद्र मोदींना पंतप्रधानांना की हा पुतळा साजे तसा तो दिसत नाहीये तिचं पूर्ण काम सुद्धा पूर्ण पूर्णत्व नेलेलं नाहीये म्हणून तो पुतळा बदलावा असं मी बारा डिसेंबरला सुद्धा सांगितलं होतं दोन हजार तेवीसला दुर्दैवानी चार पाच दिवसाच्या अगोदर ही घटना घडली आणि तो पुतळा खाली पडला अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी ही बाब आहे आता लोक तर जनता जर आपली भावना व्यक्त करणार जे घडायला लोक पाहिलं होतं ते घडलेले साधा शिवाजी महाराजांचा सा पुतळा जर आपल्याला गावात सुद्धा उभा करायचा असेल तर त्याला अनेक अटी असतात अनेक लोकांना परवानगी सर मिळत नाही खुद्द पंतप्रधान किंबहुना राष्ट्रपती ज्यावेळी एका उद्घाटनाला येतात त्यावेळी तर आणि जाचाकट्टी असतात मग या जाचाकट्टीच पालन झालं का कला संचनालयाने ही परवानगी दिली होती का हे सगळे प्रश्न पुढे आलेले माझं असं म्हणणं आहे राजकारण हे बाजूला ठेवणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोणाचं दुमत त्यांच्या विचाराच्या बाबतीत कोणाचं दुमत असणं काही गरजेचं नाहीये मग या चुका का होतात ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिलं मला आश्चर्य सुद्धा वाटतं की मी ज्या विशाळगडचा विषय हाती घेतला की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे ज्या शिवाजी महाराजांना या विशाळगड किल्ल्याने संरक्षण दिलं त्यावेळी ह्या राजकीय लोकांनी केवळ भूमिका घेतली नाही सगळे बसले आणि आता पुतळा पडलाय त्याच्यावर आता राजकारण सुरू केलेलं ठीक आहे करून त्याला काही हरकत नाही पण त्याच्या पलीकडं जाऊन आपण विचार करणं गरजेचं आहे की ह्याच्या पुढं घाई गडबड न करता तिथं शिवाजी महाराजांचं परत एकदा ते स्मारक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल शिवाजी महाराजांचं पुत्याचं ओपनिंग त्याचं उद्घाटन हे पंतप्रधान मोदींच्या हस्ते तिथं झालं होतं नौदलचे जनक हे शिवाजी महाराजांना म्हटलं जातं आणि अशा नौदलांच्या माध्यमातून जो तिथं झाला असं पुढं जो चित्र आलेलं आहे तिथं आणि चांगलं होणं गरजेचं आहे आणि म्हणून सरकारने सुद्धा ताबडतोब पावलं अशा पद्धती पे उचलल्या पाहिले टाइम बाउंड कार्यक्रम असताना सुद्धा कशा पद्धतीने ते स्मारक चांगला उभा राहू शकते आणि कला संस्थानालय असतील किंबहुना ज्या जासकाठी असतील ह्याला काय आपण प्रोटोकॉल्स देऊ शकतो ह्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे मला सुद्धा इच्छा होती की राजकोटला जाऊन तिथे भेट द्यावी पण राजकोटला जाऊन भेट देऊन नुसतं काय करणार आहे त्याच्यापेक्षाही जा जास्त मुंबईत बैठक व्हायला पाहिजे सरकारनी त्या संबंधित अधिकारी असतील कला संस्थानाचे लोक असतील त्यांना बोलवायला पाहिजे आणि आप... पण ह्याच्या पुढे कसं जाऊ शकतो ह्याच्यावरती दिशा ठरवायला पाहिजे नाही तर परत निवडणूक समोर आहेत अगोदर काही करून मोकळ व्हायचं अशी पद चूक सुक त्यांनी सुद्धा करू नये सरकारला आणि सगळ्यांना माझी सूचना आहे या ठिकाणी भावना तीव्र आहेत कारवाई होणं अपेक्षित आहे कारवाई व्हायला पाहिजे कारवाई हा एक भाग झाला ज्या कारवाई करायची ते करा तुम्ही पण मी मूळ पॉइंटवर वर यायला आहे की ज्या काय जाचकाठी असतील हे तुम्ही पालन का करत नाहीये आज पुतळा उभा करायचा असेल तर त्याला अनेक त्याचे पॅरामीटर्स आहेत हे पॅरामीटर्स आपण का पाळत नाहीये ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे ही चर्चा होत नाहीये चर्चा काय व्हायला लागली हा दोषी आहे तेव्हा ज्याच्यावर जो जो चुकलाय त्याच्यावर गुन्हा दा दाखवला पाहिले त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिले त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे त्याला त्यात ते काही प्रश्न नाही माझा शब्द माझा पॉईंट पारे पलीकडे आहे की ह्याच्या पुढे तुम्ही कसं करणार ह्याच्यावर चर्चा ह्याच्यावर बोला मला प्रथम दर्शन मूर्तिकार आहे बनवलेला आहे त्यांच्यावरती आता गुन्हा देखील दाखल झालेला आहे संजय राऊत म्हणतात की श्रीकांत शिंदे मला काय त्याची काय कल्पना नाही आहे आणि कोण निकटवर्ती आहे काय मला संजय राऊत काय बोलले किंवा श्रीकांत शिंदेच निकटवर्ती समज मला त्याच्याबद्दल काय कल्पना नाही आणि माझं उलट म्हणणं की जे झालं ते झालंय आता यात आपण कसं सुधरू शकतो काय पॅरामीटर्स लावू शकतो कशा पद्धतीने आपण जाऊ शकतो ह्याच्यावर सगळ्यांनी चर्चा करायला पाहिजे ह्याच्यावर सगळ्यांनी बोलायला पाहिजे मुख्यमंत्री म्हणतात की वाऱ्याच्या वेगाने पुतळा पडलेला आहे तर यावरती केंद्राने देखील नाराजी व्यक्त केलेली हे काय उत्तर नाही ना हे काय उत्तर नाही आहे हे सगळ्या गोष्टी अगोदर त्याचा विचार व्हायला पाहिजे परंतु मालवण मध्ये इतर कुठेही अशा पद्धतीने नुकसान होत नाही फक्त पंचेचाळीस किलोमीटर प्रतिदाशी वेगाने येणाऱ्या छत्रपती शिवाजी जो आहे तो पडतो म्हणून घाई गडबडीने जे असे निर्णय घेतलेले आहेत हे पोषक नाही आहेत आणि म्हणूनच सगळ्या ज्या जा का काय जास्त असतात पुतळा उभा करताना ह्याचा सगळ्याचा सखोल अभ्यास होणं गरजेचं आहे परंतु महाविकास आघाडी सगळ्यात राजकारण करू पाहत का ज्या पद्धतीने आंदोलन होतात राज्यभर राजकारण तर व्हायला लागलेलं आहे त्यात काही धुमत नाहीये म्हणजे पूर्वी न बोलणारी लोक किल्ल्यांच्यावर आता बोलायला लागलेत आनंदाची बाब आहे म्हणजे मला तर मी स्वतः गटकोट किल्ल्यांच्यावर अनेक वर्ष काम करतो मला तर एकदम शॉकिंग आहे चांगलं आहे म्हणजे या निमित्ताने बोलायला लागलेत सगळे विशाळगडच्या म्हणजे जे अतिक्रमणावर मी ज्यावेळी भूमिका घेतली सगळ्या धर्मातले लोक तिथे राहत होते ते जे कोण घुसले तिथं त्या विषयागड्यावर सगळ्यांना तिथं अतिक्रमण लोकांना काढा त्याच्यावर मी बोललो त्यावर कोणी चर्चा नाही तर आज चांगलं आहे पण आज शिवाजी महाराजांच्या बद्दल सगळे जे प्रेम दाखवा लागले ते चांगली बाब आहे वक्तव्य पाहायला मिळते ते म्हणतायत की काहीतरी चांगलं घडायचं असेल काय मी ते ऍक्च्युली ऐकले नाही मी कालच परदेशातून आलो पण तसं जर बोलले असतील तर ते स्पष्टीकरण त्यांनीच द्यावं परंतु सातत्याने महापुरुषांच्या पुतळ्यावरतून राजकारण पाहायला मिळतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा असं नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांवरती सरकार कोट्यवधी हो रुपयांचा खर्च करतो परंतु गडकिल्ले छत्रपती <coughs> शिवाजी महाराजांनी गेल्या साडेतीनशे वर्षांपासून बांधून ठेवले त्याच्या अगोदरपासून त्यांचं जतन कुठेतरी होत नाही <coughs> निश्चित आहे आज आजही माझं चॅलेंज आहे दोन्ही आघाड्यातल्या लोकांना तुम्ही गटकोट किल्ल्यांसाठी काय काय केलं मला दाखवा किती पैसे खर्च केले गटकोट किल्ल्यांच्यावर त्याच्यावर कोण बोलत नाही एक रायगड किल्लाचं जे संवर्धन जतन, चाल जतन चाल। चालू ते मला माझं कौतुक करायचं नाही पण मी पाठपुरावा केला मी पुढाकार घेतला रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन चालू कुठल्या किल्ल्यांचं चालू आहे काही चालू नाही आहे साडेतीनशे पन्नास तीनशे पन्नास शिवाजी बेशेक या वर्षभरात तुम्ही काय केलं गटकोट किल्ल्यांसाठी त्यांनी बोलावं काहीच नाही माझी मला तर एक मुद्दा एक आठवण मला एकदम मला लक्षात आली की राजेश्री छत्रपती शाहू महाराजांचे आजोबा ज्यावेळी परदेशात गेले होते ते इटलीमध्ये वारले फ्लॉरेन्सला आणि फ्लॉरेन्सला वारल्यावर तिथं इटलीमध्ये फ्लॉरेन्समध्ये मध्ये त्यांची समाधी आहे कॅनोपी आहे म्हणजे असं ते, ते हे उभा केलं कॅनोपीला काय म्हणतो मेकडं उभा केलेली आहे तिथं तिथं आणि इतकी सुंदर पद्धतीने त्या सांभाळतात आजही इटलीचा काय संबंध होता शाहू महाराजांचे आजोबा राजा महाराजांचा तरी तेच संपाय जाते ते लोक एवढे संपतात आपण काय सांभाळत नाही आपले पुतळे दुर्दैव आहे संदर्भात पुतड्यांच्या संदर्भात समान संहिता गरज निर्माण असं तुम्हाला वाटत पुतड्यांच्या संदर्भात समान संहिता म्हणजे एकंदरीत कशी उंची असावी काय असावं बांधकाम कसा असावा दर्जा कसा असावा या नाही व्हायलाच पहिलं त्याला अनेक म्हणजे सरकारनेच पॅरामीटर लावून ठेवलेले आहेत आणि हाच प्रश्न आहे की कला संचनालयानेच तो परवानगी दिली होती का राजकोटच्या पुतळ्यासाठी त्याच्यावर चर्चा व्हायलाच ह्याच्या चर्चावर बैठकीच्या याच्यावर विचार होणं गरजेचंच आहे सर आज नव्या युतीची नांदी आज तुम्ही बैठक घेत आहात तिसरी आघाडी देखील आज बैठक नाही महाविकास आघाडी असो काय महायुती असो ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे महाराष्ट्रात हे न पटणार आहे म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्र आपण म्हणतो ते सुसंस्कृत महाराष्ट्र आहे का हा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे म्हणून आमच्यासारखे अनेक लोक अनेक पक्षातले लोक उदाहरण बच्चू कडू असतील परखड व्यक्तिमत्व आहे आम्ही सगळे एकत्र यायला लागले चर्चा लागले लागलेलो ज्याच्यातून एक महाराष्ट्राला एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे आघाडी तिसरी आघाडी आहे किंवा आणि काही वेगळे शब्द अजून तो काही ठरला नाही पण सुरुवात तर निश्चित झालेली आहे चर्चा सुरू झालेली आहे आज आमची प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू आणि अनेक छोट्या छोट्या मोठ्या पक्षांची चर्चा आहे राजरत्न आंबेडकर सुद्धाशी आमचं बोलणं चालू आहे परवा मनोज जारांगेंची सुद्धा मी भेट घेतली इथं सर सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राला आपण एक वेगळा पर्याय एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण जर पर्याय देऊ शकत असलो एक कॉमन मिनिमम प्रोग्राम मग शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल आपल्याला गटकोट किल्ल्यांसाठी असेल इथं शिक्षणाच्यासाठी एक आपण लाईन कशी घेऊ शकतो ह्या ह्या अशाने अनेक अजेंड्याची आज ती चर्चा आज इथं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इथं प्र, केंद्राच्या इथं पहिल्यांदा म्हणजे प्र, प्र, प्राथमिक स्वरूपात माझी आणि आमदार बच्चू कडू आणि बाकी सगळ्यांची चर्चा होणार तुम्ही तिसऱ्या आघाडीचा विचार करताय मात्र तुम्ही माहिती करतायत बाहेर पडून तिसऱ्या आघाडी सुरू करताय काय मी कोणाच्या सोबत नव्हतं मी कोणाच्या सोबत नव्हतो नाही नाही मी तर मी कोणाच्या बरोबर सोबत नव्हतो मी नुसतं रायगड प्राधिकरणाचा अध्यक्ष आहे पण त्याच्यात मी केव्हा राजकारण आणत नाही त्या आता माझं काम चोरू आहे मला जे जर काही जी गोष्ट कुठे पटत नाही मी ते परखटपणाने बोलतो तिसरी आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला दिसेल त्याच्यासाठी तिसरी आघाडी तिसरी आघाडी हा शब्द मला माहीत नाही पण राजकारणात तर आम्ही स्वतंत्र एक वेगळं अस्तित्व ठेवूनच जाणार आहोत त्यामध्ये आमदार बच्चूकडू असतील आणि बरेच अनेक लोक आहेत ज्यांची सगळ्यांशी चर्चा चालू हो आहे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून सगळ्यात चर्चा चालू आहे जायचं तर हे निश्चित आहे विधानसभेत आघाडी म्हणून प्रकाश अनेकदा प्रयत्न केला गेला होता प्रकाश आंबेडकर सोबत सोबत आले तर तुम्ही सगळ्यांसाठी आमचे दारे खुलेत इथं कोण मोठा कोण छोटा हा विषय नाही आहे किंवा छत्रपती आहेत म्हणून हे सगळ्यात मोठे हा विषय नाही सगळ्यांनी आपापल्या परीने कॉमन मिनिमम अजेंडा ठेवून आम्ही सगळे एकत्र याचा आमच्या हालचाली सुरू झालेले जेणेकरून महाराष्ट्राला आपण एक वेगळी दिशा देऊ शकतो एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे नाहीतर ह्या युतीतले युती लोक आघाडीच्या विरोधात बोलायचं आघाडीचे लोक युतीतल्या लोकांच्या बोलायचं हे सगळं चाललं लोक कटाळले लोकांना एक वेगळा महाराष्ट्र बघायचं आता सुद्धा तुम्ही इतकी म्हणजे वाईट परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली ह्या पाच सात दिवसात म्हणजे मला मी परदेशात काल चाललो परदेशात सुद्धा आणि लोकांनी मला विचारलं काय चाललंय महाराष्ट्रात मला उत्तर नव्हतं काय वेद नाही आमच्यासारख्या लोकांना आणि बाहेर जे राहतात त्यांना सुद्धा काय समजा नाही नेमकं काय चौल मालवण मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरा पडलेला आहे सगळ्या स्तरावरून जो आहे तो निषेध आणि राग पाहायला मिळतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा राजकोट किल्ल्यावर बसवला होता चार डिसेंबर दोन हजार तेवीसला आणि तो शास्त्रोक्त पद्धतीने बसला नव्हता हे मी त्यावेळीच कल्पना दिली होती बारा डिसेंबरला माझा पत्र आहे नरेंद्र मोदींना पंतप्रधानांना की हा पुतळा साजे तसा तो दिसत नाहीये पूर्ण काम सुद्धा पूर्ण पूर्णत्वा नेलेलं नाही आहे म्हणून तो पुतळा बदलावा असं मी बारा डिसेंबरला सुद्धा सांगितलं होतं दोन हजार तेवीसला दुर्दैवानी ते चार पाच दिवसाच्या अगोदर ही घटना घडली आणि तो पुतळा खाली पडला अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी ही बाब आहे आता लोक तर जनता जर आपली भावना व्यक्त करणार जे घड्या लोक पाहिलं होतं ते घडलेले साधा शिवाजी महाराजांचा पुतळा जर आपल्याला गावात सुद्धा उभा करायचा असेल तर त्याला अनेक अटी असतात अनेक लोकांना परवानगी मिळत नाही खुद्द पंतप्रधान किंबहुना राष्ट्रपती ज्यावेळी एका उद्घाटनाला येतात त्यावेळी तर अनेक जाचकट्टी असतात मग या जाचकट्टीचं पालन झालं का कला संचनालयाने ही परवानगी दिली होती का हे सगळे प्रश्न पुढे आलेले माझं असं म्हणणं आहे राजकारण हे बाजूला ठेवणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोणाचं दुमत त्यांच्या विचाराच्या बाबतीत कोणाचं दुमत असणं काही गरजेचं नाहीये मग या चुका का होतात ह्याच्यावर चर्चा व्हायला पहिले मला आश्चर्य सुद्धा वाटतं की मी ज्यावेळी विशाळगडचा विषय हाती घेतला की अतिक्रमण मुक्त पाहिजे ज्या शिवाजी महाराजांना या विशाळगड किल्ल्याने संरक्षण दिलं त्यावेळी ह्या राजकीय लोकांनी केवळ भूमिका घेतली नाही सगळे बसले आणि आता पुतळा पडलाय ह्याच्यावर आता राजकारण सुरू केलेलं ठीक आहे करून त्याला काही हरकत नाही पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करणं गरजेचं आहे की ह्याच्या पुढं घाई गडबड न करता तिथं शिवाजी महाराजांचं परत एकदा ते स्मारक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल शिवाजी महाराजांचा ओपनिंग त्याचं उद्घाटन हे पंतप्रधान मोदींच्या हस्ते तिथं झालं होतं नौदलचे जनक हे शिवाजी महाराजांना म्हटलं जातं आणि अशा नौदलांच्या माध्यमातून जो तिथं झाला असं पुढं जो चित्र आलेलं आहे तिथं तर आणि चांगलं होणं गरजेचं आहे आणि म्हणून सरकारने सुद्धा ताबडतोब पावलं अशा पद्धती उचललं पाहिले टाइम बाऊंड कार्यक्रम असताना सुद्धा कशा पद्धतीने ते स्मारक चांगलं उभा राहू शकते आणि कला संचनालय असतील किंबहुना ज्या जासाकाठी असतील ह्याला काय आपण प्रोटोकॉल देऊ शकतो ह्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे मला सुद्धा इच्छा होती की राजकोटला जाऊन तिथे भेट द्यावी पण राजकोटला जाऊन भेट देऊन नुसतं काय करणार आहे त्याच्यापेक्षाही जा जास्त मुंबईत बैठक व्हायला पाहिजे सरकारने त्या संबंधित अधिकारी असतील कला संस्थांचे लोक असतील त्यांना बोलवायला पाहिजे आणि आपण ह्याच्या पुढे कसं जाऊ शकतो ह्याच्यावरती दिशा ठरवायला पाहिजे नाही तर परत निवडणूक समोर निवडणुकीच्या अगोदर काही करून मोकळ व्हायचं अशी परत चूक सुक त्यांनी सुद्धा करू नये माझी सरकारला आणि सगळ्यांना माझी सूचना आहे सरपंच या ठिकाणी भावना तीव्र आहेत कारवाई होणं अपेक्षित आहे कारवाई व्हायला पाहिजे कारवाई हा एक भाग झाला ज्या कारवाई करायची करा तुम्ही पण मी मूळ पॉइंट वर यायला लागलेलं आहे की ज्या काय जाच काठी असतील हे तुम्ही पालन का करत नाहीये आज पुतळा उभा करायचा असेल तर त्याला अनेक त्याचे पॅरामीटर्स आहेत हे पॅरामीटर्स आपण का पाळत नाहीये ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे ही चर्चा होत नाहीये चर्चा काय व्हायला लागली हा दोषी घेतोय तेव्हा ते ज्याच्यावर जो जो चुकलाय त्याच्यावर गुन्हा दाखवला पाहिले त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिले त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिले त्याला त्यात ते काही प्रश्न नाही माझा माझा पॉईंट पलीकडे की तुम्ही कसं करणार बोला मला प्रथमिकार आहे ज्यांनी बनवलेला आहे तो आता फरार आहे बांधकाम विभागाकडनं त्यांच्यावरती आता गुन्हा देखील दाखल झालेला आहे संजय राऊत म्हणतात की श्रीकांत शिंदे यांच्या आहे मला काय त्याची काही कल्पना नाहीये आणि कोण निकटवर्ती आहे काय मला संजय राऊत काय बोलले किंवा श्रीकांत शिंदेच निकटवर्ती समज मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आणि माझं उलट म्हणणं की जे झालं ते झालंय आता यात आपण कसं सुधरू शकतो काय पॅरामीटर्स लावू शकतो कशा पद्धतीने आपण जाऊ शकतो ह्याच्यावर सगळ्यांनी चर्चा करायला पाहिजे त्यांनी बोलायला पाहिजे मुख्यमंत्री म्हणतायत की वाऱ्याच्या वेगाने पुतळा पडलेला आहे तर यावरती केंद्राने देखील नाराजी व्यक्त केलेली हे काय उत्तर नाही ना हे काय उत्तर नाही आहे हे सगळ्या गोष्टी अगोदर त्याचा विचार व्हायला पाहिजे परंतु मालवण मध्ये इतर कुठेही अशा पद्धतीने नुकसान होत नाही फक्त पंचेचाळीस किलोमीटर प्रतिकाशी वेगाने येणाऱ्या वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो पडतो म्हणून घाई गडबडीने जे असे निर्णय घेतलेले आहेत हे पोषक नाही आहेत आणि म्हणूनच सगळ्यात ज्या काय जातकटी असतात पुटं उभा करताना ह्याचा सगळ्याचा सखोल अभ्यास होणं गरजेचं आहे परंतु महाविकास आघाडी आज सगळ्यात राजकारण करू पाहत आहे का ज्या पद्धतीने आंदोलन होतात राज्यभर राजकारण तर व्हायला लागलेलं आहे त्यात काही धुमत नाहीये म्हणजे पूर्वी न बोलणारी लोक किल्ल्याच्यावर आता बोलायला लागलेत आनंदाची बाब आहे म्हणजे मला तर मी स्वतः गटकोट किल्ल्यांच्यावर अनेक वर्ष काम करतो मला तर एकदम शॉकिंग आहे चांगलं आहे म्हणजे या निमित्ताने बोला लागलेत सगळे विशाळगडच्या म्हणजे जे अतिक्रमणावर मी ज्यावेळी भूमिका घेतली सगळ्या धर्मातले लोक तिथं होते ते जे कोण घुसले तिथं त्या विशाळगडावर सगळ्यांना तिथनं अतिक्रमण लोकांना काढा त्याच्यावर मी बोललो त्यावर कोणी चर्चा नाही आज चांगलं आहे पण आज शिवाजी महाराजांच्या बद्दल सगळे जे प्रेम दाखवा लागले ती चांगली बाब आहे केसरकरांचं वक्तव्य वादग्रस्त पाहायला मिळतंय ते म्हणताय की काहीतरी चांगलं घडायचं असेल मग काय मी ते ऍक्च्युली ऐकले नाही मी कालच परदेशातून आलो पण तसं जर बोलले असतील तर त्याचे स्पष्टीकरण त्यांनीच द्यावं परंतु सातत्याने महापुरुषांच्या पुतळ्यावरतून राजकारण पाहायला मिळतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा असा नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या पुतळ्यांवरती सरकार कोट्यावधी रुपयांचा खर्च करतो परंतु गडकिल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी गेल्या साडेतीनशे वर्षांपासून बांधून ठेवले त्याच्या अगोदरपासून त्यांचं जतन कुठेतरी होत नाही निश्चित आहे आजही माझं चॅलेंज आहे दोन्ही आघाड्यातल्या लोकांना तुम्ही गटकोट किल्ल्यांसाठी काय काय केलं मला दाखवा किती पैसे खर्च केले गटकोट किल्ल्यांच्यावर त्याच्यावर कोण बोलत नाही एक रायगड किल्ल्याचं जे संवर्धन जतन चालू ते मला माझं कौतुक करायचं नाही पण मी पाठपुरावा केला मी पुढाकार घेतला मला रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन चालू कुठल्या किल्ल्यांचं चालू आहे काही चालू नाही आहे साडेतीनशे पन्नास तीनशे पन्नास शिवराजी बे या वर्षभरात तुम्ही काय केलं गटकोट किल्ल्यांसाठी त्यांनी बोलावं काहीच नाही माझी मला तर एक मुद्दा एक आठवण मला एकदम मला लक्षात आली की राजेश्री छत्रपती शाहू महाराजांचे आजोबा ज्यावेळी परदेशात गेले होते ते इटलीमध्ये वारले फ्लॉरेन्सला आणि फ्लॉरेन्सला वारल्यावर तिथं इटलीमध्ये फ्लॉरेन्समध्ये मध्ये त्यांची समाधी आहे कॅनपी आहे म्हणजे असं ते, ते असा हे उभा केलं कॅनपीला काय म्हणतो मेकडंबरी उभा केलेली आहे तिथं तिथं आणि इतकी सुंदर पद्धतीने ते सांभाळतात आज इटलीचा काय संबंध होता शाहू महाराज शाहू महाराजांचे आजोबा राजा महाराजांचा तरी तेच संभायचे जाते ते लोक एवढे संपतात आपण काय सांभाळत नाही आपले पुतळे दुर्दैव आहे संदर्भात तुतड्यांच्या संदर्भात समान संहिता गरज निर्माण झाली असं वाटतंय काय म्हटलं तुतड्यांच्या संदर्भात समान संहिता म्हणजे एकंदरीत कशी उंची असावी काय असावं बांधकाम कसा असावं दर्जा कसा नाही व्हायलाच पहिलं त्याला अनेक म्हणजे सरकारनेच पॅरामीटर लावून ठेवलेले आहेत आणि हाच प्रश्न आहे की कला संचनालयाने तो परवानगी दिली होती का राजकोटच्या पुतळ्यासाठी त्याच्यावर चर्चा व्हायलाच पाहिजे चर्चावर याच्यावर विचार विनम्य होणं गरजेचंच आहे सर आज नव्या युतीची नांदी आज तुम्ही बैठक येत आहात तिसरी आघाडी देखील आज त्या संदर्भात बैठक नाही महाविकास आघाडी असो काय महायुती असो ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे महाराष्ट्रात हे न पटणार आहे म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्र आपण म्हणतो ते सुसंस्कृत महाराष्ट्र आहे का ले ले। अनेक अनेक हा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे म्हणून आमच्यासारखे अनेक लोक अनेक पक्षातले लोक उदाहरण बच्चू कडू असतील परखड व्यक्तिमत्व आहे आम्ही सगळे एकत्र यायला लागले चर्चा करावं लागलेल ज्याच्यातून एक महाराष्ट्राला एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे आघाडी तिसरी आघाडी आहे किंवा आणि काही वेगळे शब्द अजून तो काही ठरला नाही पण सुरुवात तर निश्चित झालेली आहे चर्चा सुरू झालेली आहे आज आमची प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू आणि अनेक छोट्या छोट्या मोठ्या पक्षांची चर्चा आहे राजरत्न आंबेडकर सुद्धाशी आमचं बोलणं चालू आहे परवा मनोज जारांगेंची सुद्धा मी भेट घेतली तिथंसह सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राला आपण एक वेगळा पर्याय एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण जर पर्याय देऊ शकत असलो एक कॉमन मिनिमम प्रोग्राम मग शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल आपल्याला गटकोट किल्ल्यांसाठी असेल इथं शिक्षणाच्यासाठी एक आपण लाईन कशी घेऊ शकतो ह्या ह्या अनेक अजेंड्याची अने आज ती चर्चा आज इथं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इथं केंद्राच्या इथं पहिल्यांदा म्हणजे प्रा, प्रा, प्राथमिक स्वरूपात माझी आणि आम आमदार बच्चू कडू आणि बाकी सगळ्यांची चर्चा होणार सर तुम्ही तुम्ही तिसऱ्या आघाडीचा विचार करताय मात्र बच भाजप सोबत माहिती सुरू होतो मी कोणाच्या सोबत नव्हतं मी कोणाच्या सोबत नव्हतं नाही नाही मी तर मी कोणाच्या बरोबर सोबत नव्हतो मी नुसतं रायगड प्राधिकरणाचा अध्यक्ष आहे पण त्याला मी केव्हा राजकारण आणत नाही त्या त्याने माझं काम सुरू आहे ती, आश, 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 मला जे जर काही जी गोष्ट कुठे पटत नाही ते परखटपणाने बोलतो तिसरी आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला त्याच्यासाठी तिसरी आघाडी तिसरी आघाडी हा शब्द मला माहीत नाही पण राजकारणात तर आम्ही स्वतंत्र एक वेगळ्या अस्तित्व ठेवूनच जाणार आहोत त्यामध्ये आमदार पक्षकडो असतील आणि बरेच अनेक लोक आहेत ज्यांची सगळ्यांशी चर्चा चालू आहे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून सगळ्यात चर्चा चालू आहे जायचं तर हे निश्चित आहे विधानसभेत तिसरी आघाडी म्हणून प्रकाश आंबेडकर सोबत सोबत आले तर तुम्ही सगळ्यांसाठी आमचे दारे खुलेत इथं कोण मोठा कोण छोटा हा विषय नाहीये छत्रपती आहेत म्हणून सगळ्यात मोठे हा विषय नाही सगळ्यांनी आपापल्या परीने कॉमन मिनिमम अजेंडा ठेवून आम्ही सगळे एकत्र याचं आमच्या हालचाली सुरू झालेले जेणेकरून महाराष्ट्राला आपण एक वेगळी दिशा देऊ शकतो एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे नाहीतर ह्या युतीतले लोक आघाडीच्या विरोधात बोलायचं आघाडीचे लोक युतीतल्या लोकांच्यावर बोलायचं हे सगळं चाललं लोक कंटाळले लोकांना एक वेगळा महाराष्ट्र बघायचं आता सुद्धा तुम्ही इतकी म्हणजे वाईट परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली ह्या पाच सात दिवसात म्हणजे मला मी परदेशात काल चाललो परदेशात आणि लोकांनी मला विचारलं काय चाललंय महाराष्ट्रात मला उत्तर नव्हतं काय चाललंय वेद नाही आमच्यासारख्या लोकांना राहतात आणि बाहेर जे राहतात त्यांना सुद्धा काय समजा नाही ने नेमकं काय आहे बाहेरचं कारण महाराष्ट्र आणि दुसऱ्या राज्यांची तुलना फार वेगळी आहे